नमस्कार, Nirmalas recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे बिस्किटं करणार आहोत आणि तेही खोबरे घालून, आपण सुके खोबरे घालून करणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पीठ भिजवण्यासाठी मोठं बाऊल घेतलेलं आहे. त्यात मोठी वाटी गव्हाचं पीठ हे छान असं चाळून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे, तो पण आपण आता त्यात टाकून घेऊ आणि ही वाटी थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊया. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आणि 1 चमचा बडीशोप असं घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या तिन्ही वस्तू मिक्सरला थोडंसं जाडसर असं बारीक करून घ्यायचं. हे पहा, मी इथे जाडसर असं दळून घेतलं. जास्त पण जाडसर नसावं, थोडंसं जाडसर असं. आता आपल्याला हे पिठात घालायचं आहे. आपण आता रवा आणि गव्हाचं पीठ जे घेतलं होतं त्यात आपण पाव चमचा बेकिंग पावडर घालू. बिस्किटामध्ये, केकमध्ये बेकिंग पावडरचा वापर करत असतात. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि आपण जे बारीक करून घेतलं खोबरं, साखर, ते पण टाकून घ्यायचं आणि सर्व छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यात मोहन टाकणार आहोत. तर इथे मी 2 मोठे चमचे तूप थोडंसं विरघळून घेतलं, ते टाकायचं आहे. थोडं कोमट आहे हे तूप, पातळ करून घेतलं मी ते. आता ते छान असं आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी बरोबर प्रमाणातच हे आपण मोहन टाकलेलं आहे. आता मी फुलपात्रामध्ये दूध घेतलं. आपल्याला थोडं थोडं टाकून घट्ट असं हे पीठ भिजून घ्यायचं आहे. पोळीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं आपण हे पीठ भिजून घेऊया. आता हे पहा, इथे मी हे असं कडक पीठ भिजून घेतलं अशा पद्धतीने. हे पहा, कमी दुधामध्येच आपण हे पीठ भिजवलं, काही दूध आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता थोडा वेळ झाकून ठेवूया आपण. एक 10 ते 15 मिनटं मी हे पीठ छान असं झाकून ठेवलं. आता आपल्याला याची पोळी लाटायची आहे. मी हे पीठ छान असं एकजीव करून घेते पुन्हा एकदा पोळपाटावर आणि याचे आपण आता 2 भाग करून घेऊया. एक भाग आपण बाजूला ठेवू आणि एका भागाची आपण पोळी लाटून घेणार आहोत.
आपल्याला पोळी लाटायला सुकं पीठ वगैरे लावण्याची काहीच गरज नाही, कारण मोहन वगैरे टाकलेलं आहे आपण, त्यामुळे आपल्याला कशाचीच गरज लागत नाही तूप वगैरे लावण्याची. हे पहा, इथे मी अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे. याच्या कडा अशा चिरक्या असल्या तरी काही हरकत नाही. आता इथे मी एक छोटीशी वाटी घेतली बिस्किटाच्या आकाराची, त्याच्याने आपण हे कट करून घ्यायचं आहे पुरीसारखं. हे पहा, या पद्धतीने मी पुरीच्या आकाराचे छोटे छोटे असे बिस्किटं तयार करून घेतले आणि शिल्लक पीठ आपण पुन्हा त्या पिठाच्या वाटीत ठेवलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला असं टोचून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले हे बिस्किटं फुगणार नाही आणि आतपर्यंत तळल्या जातील. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेते. इथे मी छान असे तयार करून घेतलेले आहे. आता दुसऱ्या पण गोळा घेऊन त्याच पद्धतीने लाटून मी बिस्किटं तयार करून घेते. इथे सर्व पिठाचे मी आता बिस्किटं तयार करून घेतले. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर आपल्याला त्यात हे बिस्किटं टाकून घ्यायचे आणि बिस्किटं टाकल्यानंतर आपण हा गॅस बारीक करणार आहोत. सुरुवातीला तेल चांगलं तापलेलं असावं, म्हणजे तेलकट असं होणार नाहीत बिस्किटं. नंतर बारीक गॅसवर छान असे तळून घ्यायचे. जोपर्यंत आपले हे बिस्किटं थोडेसे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपण उलटवायचे नाही. एका बाजूने चांगले तळून घ्यायचे. नंतर सावकाश आपण दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. छान खरपूस गुलाबी रंगावर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे बिस्किटं, म्हणजे कुरकुरीत होतील असे, खुटखुटीत म्हणाल असे बिस्किटं तयार होतात हे. हे पहा, इथे छान असे मी सावकाश तळलेले आहे मंद गॅसवर. इथे छान असे आपले हे आता तळून झाले. आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे पहा, किती सुंदर रंग आलेला आहे. याचं तेल छान असं निथळून काढून घेऊया. आता मी दुसरी बॅच पण त्यात टाकून घेते.
आपल्याला हे देखील बिस्किटं त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. तळताना घाई करायची नाही, थोडे सावकाश असे तळून घ्यायचे. इथे मी सर्व बिस्किटं तळून घेतलेले आहे. हे पहा, खूप छान आणि चवीला अप्रतिम असे लागतात. तुम्ही खरंच या पद्धतीने करून पहा. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखीन नवीन रेसिपीसाठी मी पुन्हा येईन आपल्याला नवीन रेसिपी घेऊन. हे पहा, मी एक बिस्किट तोडून दाखवते. किती छान असे खुटखुटीत मस्त अगदी झालेले आहे. या पद्धतीने करून पहा आणि.